हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने विवेक नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावी, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेक युक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याचे व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 14 फेब्रुवारी 2024, शालिवान शके 1945 संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. दुपारी 12:10 षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. सकाळी 10:43 अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुभ योग आहे. रात्री 7:58 शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. दुपारी 12:10 कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 11:07 तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7:09 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:37 असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एका पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्प वैवस्वत मनु कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1945 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतु माघ मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे रेवती नक्षत्रे शुभ योगे बालव करणे पंचमी शुभ वीर गोत्रात उत्पन्न कडाप्पा मोह पात्र दुर्दक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यायचं. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:43 पर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी धार्मिक विधीची सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपलं जीवन जे आहे ते अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी त्यांचे मुहूर्ताकार याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 18, 24, 26, 28, 29 मार्च दिनांक 3, 6 आणि 7. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 18, 19, 20, 21, 22, 27. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 18, 19, 21, 26, 27, 29 मार्च दिनांक 3 आणि 7. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 14, 15, 19, 21, 22, 28, 29. गृहप्रवेशासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो 14 दिनांक 14, 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 3 आणि 7. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 20, 26, 27, 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 18, 24, 26, 27, 28, 29 मार्च दिनांक 3, 4 आणि 6. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 7. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 14, 15, 16, 24 मार्च दिनांक 6. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांना सोडून इतर देवी देवतांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता. यासाठी मुहूर्त आहे दिनांक 14, 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 3. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, मित्रांनो, आता पंचांगातील जर काही महत्वाची माहिती आहे ती आपण पाहूया. पंचांग शुद्धी उत्तम दिवस आहे मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो वसंत पंचमी आहे. रती व कामदेव यांचे पूजन या दिवशी करायचे असते मित्रांनो. जर आपल्या कुळाचारामध्ये हे येत असेल कर्मकांड तर आपण अवश्य करावे. मित्रांनो, सकाळी 10:43 मृत्यूयोगाला सुरुवात होते. या काळामध्ये जे काही नवीन जन्म घेतील बालक त्यांची शांती 12व्या दिवशी करायची असते विधिवत पंडितामार्फत त्यांच्या राहत्या घरी मित्रांनो, कारण हा योग पुढील जुन्या पंचांगामध्ये दिल्या जात नाही, हे लक्षात घ्या. दुपारी 12:10 गबाड योग सुरू होत आहे मित्रांनो. यात आपण आपली कोणतीही कामे आपण ज्या वेळेला करायला सुरुवात कराल त्यात आपल्याला यश प्राप्त होईल याची शक्यता जास्त असते मित्रांनो. षष्ठी श्राद्ध कर्म देखील आहे. तर हे षष्ठी श्राद्ध कर्म या षष्ठी तिथीला आपले पूर्वज जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला हे पिंडदान युक्त असे श्राद्धक्रम करायचे आहे मित्रांनो. विधिवत करायचे, अपराह्न काळी करायचे, आपल्या घरी किंवा तीर्थक्षेत्री आपण करू शकता पंडिताच्या माध्यमातून मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा, पितर सेवा जी आहे ती संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. अग्नी पृथ्वीवर दुपारी 12:10 हजर आहे. त्यानंतरच आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड आपल्याला करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते कंटिन्यू राहावे याची दक्षता आपल्याला घ्यायची, अन्यथा दोष आपल्याला लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपली कामे सक्सेस होत नसतील तर कृपा करून आपण इतर वेळेमध्ये त्यांना करण्याचा प्रयत्न करा. शक्यता आहे की आपल्याला त्यात यश प्राप्त होईल, कारण राहुकाळ आपल्यासाठी योग्य वाटत नाही जर कामे आपली बिघडत असतील तर, असे समजावे मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपतोय. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.